जिथे लोक राज्य करतात, लोक आपल्या मताधिकाराचा वापर करून योग्य त्या व्यक्तीला निवडून आणतात आणि त्या व्यक्तीकडे आपल्या भारत देश घडवण्याची जिम्मेदारी देतात, त्याला संधी देतात आणि तो व्यक्ती आपला भारत देशाचा विकास घडवून आणतो. तर सर्वांना माहीतच आहे की अवघ्या काही दिवसातच लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि प्रत्येक व्यक्तीला या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आपल्या मताचा अधिकार गाजवायचा आहे, म्हणजेच आपल्या मताला मताचा वापर करायचा आहे. त्याकरिता प्रत्येक लोकांमध्ये मतदानाविषयी जनजागृती निर्माण व्हावी याकरिता आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस ला महात्मा फुले शिक्षण संस्था चिचाळ बारवा द्वारा संचालित महात्मा गांधी विद्यालय चिचाळ बारवा च्या विद्यार्थिनी आपल्या समोर एक पथनाट्य सादर करीत आहेत. तर तरी सर्व उपस्थित ग्रामवासी जनतेला माझी अशी विनंती आहे की त्यांनी शांतपणे निमूटपणे आमचा हा पथनाट्याचा कार्यक्रम बघावा आणि कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडावा याकरिता सहकार्य करावे.
सर्वांना माझा नमस्कार. महात्मा फुले शिक्षण संस्था चिचाळ बारवा द्वारा संचालित महात्मा गांधी विद्यालय चिचाळ बारवा च्या वतीने लोकांमध्ये मतदानाविषयी जनजागृती व्हावी म्हणून आम्ही तुमच्या समोर एक पथनाट्य सादर करीत आहोत.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो,
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. अहो धनी, अहो धनी, ऐकलं का? आपली मुलगी आता अठरा वर्षाची झाली, तिच्यासाठी चांगलं स्थळ बघा की. नाही नाही, तिचं लग्न करण्याचं वय नाही. ती आता अठरा वर्षाची झालेली आहे, म्हणजे ती आता भारताची सुजाण नागरिक झालेली आहे. तिचं नाव तुम्ही मतदान यादीमध्ये नोंदवा आणि तिचं पुढचं शिक्षण पूर्ण होऊ द्या, त्यानंतरच तिचं लग्नाचा विचार करा.
निवडणूक आली तुमच्या दारी,
निवडणूक आली तुमच्या दारी,
निवडणूक आली तुमच्या दारी,
निवडणूक आली तुमच्या दारी.
पाच वर्षाची आहे वारी,
पाच वर्षाची आहे वारी,
पाच वर्षाची आहे वारी,
पाच वर्षाची आहे वारी.
चला जाऊ मतदान करायला हो, चला जाऊ मतदान करायला. चला जाऊ मतदान करायला हो, चला जाऊ मतदान करायला. मतदान यादीत नाव नोंदवा. मतदान यादीत नाव नोंदवा. मातृभूमीची शान वाढवा. मातृभूमीची शान वाढवा. चला जाऊ मतदान करायला हो, चला जाऊ मतदान करायला. चला जाऊ मतदान करायला हो, चला जाऊ मतदान करायला.
मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, हीच माझ्या रूपाची राधा ग. अगं पण तुला साफसफाईची एवढी घाई कशाला? अगं मला लवकर काम आटपून घरी जायचं आहे. पण कुठं? अगं मतदानाला मला फुलझडी मिळाला नाही तर बाजारला जाणार आहे, आणि काहीतरी खरेदी करणार आहे. बघा, पैशाने आपले मत विकू नका, मोहाच्या बळी पडू नका. योग्य त्याच उमेदवाराला आपले अमूल्य मत देऊन निवडणूक आणा. विजय असो, विजय असो, विजय असो. या देशाचं खरं नाही ग बया, या राजकारणानं वाट लावली बया. या देशाचं खरं नाही ग बया, या राजकारणानं वाट लावली बया.
हमारा नेता कैसा हो?
दीपकराव जैसा हो,
हमारा नेता कैसा हो?
दीपकराव जैसा हो.
निवडून निवडून येणार कोण?
दीपकराव शिवाय आहेच कोण?
निवडून निवडून येणार कोण?
दीपकराव शिवाय आहेच कोण?
अहो, पण यांनी आपल्यासाठी केलं तरी काय?
रस्ते बांधले
आणि दहा दिवसातच दुष्काळ पडला कोणामुळे?
फरार झाले. साहेबांमुळे. जंगल तोडले, झाड तोडले आणि त्यामुळे रेस्टॉरंट आणि मॉल बनले, यामुळेच पडला दुष्काळ. ताई आई अक्का विचार करा पक्का, ताई आई अक्का विचार करा पक्का, खऱ्या नेत्यावरच मारा सिक्का, खऱ्या नेत्यावरच मारा सिक्का.
नाही नाही, शिक्का मारायचा नाही, वोटिंग मशीनचे बटन दाबायचे.
आजकाल नवीन मशीन आल्या म्हणे, जे बटन दाबून आपण त्या उमेदवाराला मत देतो ते मत त्या उमेदवाराला पोहोचतच नाही आणि दुसऱ्यांना जाऊन पोहोचतो.
हे तर असंच झालं, लावलं झाड बदामाचं आणि लागलं त्यात काजू.
नाही नाही, असं अजिबात नाही. मतदान यंत्र म्हणजे निवडणुकीच्या वेळेस कागदांशिवाय मतांची नोंद करून घेण्यासाठी वापरण्यात आलेला यंत्र. आणि या यंत्रामध्ये आपण ज्या उमेदवाराच्या चिन्हासमोर बटन दाबू त्यालाच आपले योग्य मत जात असते. म्हणून म्हणते की अफवांवर विश्वास ठेवू नका.
अरे जाऊ द्या ना, माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे?
नाही नाही, हा विचार नाकारणेपणाचा कडस आहे. थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीप्रमाणे एका मताने मताचे डोंगर उभे व्हावे म्हणून प्रत्येक व्यक्ती.